लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांसाठी स्वर्गीय पद्माराजे कदमबांडे प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या वीस वर्षांपासून अविरतपणे महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. माजी आमदार राजवर्धन कदमबांडे व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते गणेश भक्तांना महाप्रसादाचं वाटप करत सुरुवात करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत गणरायाचा जय जयकार करण्यात आला. तत्पूर्वी माजी आमदार राजवर्धन कदमबांडेंसह जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते गणरायाची महाआरती करत महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली.
दरवर्षाप्रमाणे गणपती विसर्जनासाठी महात्मा गांधी नवयुवक मित्र मंडळ गांधी चौक येथे सर माननीय माजी आमदार राजवर्धनजी कदमबांडे यांच्या मातोश्री स्वर्गवासी पद्माराजे कदमबांडे यांच्या स्मरणार्थ आज इथं भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भंडाऱ्यासाठी धुळे शहराचे माननीय धुळे साहेब एस पी व राजवर्धनजी कदमबांडे, लेमनजी मदाने अन्य मान्यवर उपस्थित होते आणि त्यांच्या हातून आज भंडाऱ्याचं वाटपाला सुरुवात झालेली आहे. अखंड भंडाऱ्याचं वाटप चालतं रात्री तीन वाजेपर्यंत. भक्तांना महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. पुरी भाजीचं नियोजन केलेलं आहे. सगळं उत्तम प्रमाणे इथे भंडाऱ्याचं वाटप होतं.
गेल्या वीस वर्षांपासून अविरतपणे शहराच्या विविध भागातून आलेल्या गणेश भक्तांसाठी गांधी पुतळा चौकात स्वर्गीय पद्माराजे कदमबांडे प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी गणेश विसर्जनाला लाखो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. यावर्षी देखील दुपारी बारा वाजेपासून सुरू झालेला महाप्रसाद रात्री बारा वाजेपर्यंत भाविकांसाठी सुरू असणार आहे. महाप्रसादाच्या सुरुवातीला भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. या प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, सकाळ समूहाचे निखिल सूर्यवंशी, गणेश जाधव, माजी नगरसेवक संदीप पाटोळे, सागर आगाव, यशवर्धन कदमबांडे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.